मराठा ओबीसी आरक्षणाबाबत केंद्र सरकारला बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही, पुढाकार घेऊन सोल्युशन काढा, शरद पवार. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा तापलाय. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी हे दोन्ही मुद्दे निकालात काढण्यासाठी केंद्र सरकारने हस्तक्षेप करण्याची गरज व्यक्त केली. केंद्र सरकारला या सगळ्यात निव्वळ बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही, केंद्र सरकारने पुढे येऊन या सगळ्यावर तोडगा काढायला हवा, असं शरद पवार यांनी म्हटलंय. ते गुरुवारी बारामतीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी शरद पवार यांना मराठा आरक्षण आंदोलन आणि ओबीसी आरक्षण आंदोलनाने धरलेला जोर आणि त्यामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीबाबत विचारणा करण्यात आली. यावेळी शरद पवार यांनी म्हटलेलं आहे की या सगळ्याचं सोल्युशन एकच आहे, ते म्हणजे केंद्र सरकारने याचा खुलासा करायला हवा. काही ठिकाणी कायद्यात बदल करावा लागेल, काही ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या धोरणात बदल करावे लागतील, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. मराठा आणि ओबीसी समाजातील लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्यासंबंधी मार्ग काढायला हवा. विशेषतः केंद्र सरकारने पुढाकार घ्यायची गरज आहे. राज्य आणि केंद्र सरकारने एका मर्यादेबाहेर आंदोलन जाणार नाही याची काळजी घ्यावी. त्याचा एक सामाजिक तणाव निर्माण होणार नाही याची काळजी घेणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आम्ही इथे राजकारण आणू इच्छित नाही, पण इथे केंद्राला बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही. केंद्र सरकारने दोन्ही बाजूच्या प्रश्नात लक्ष घालून सोल्युशन दिलं पाहिजे, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
राज्यात ओबीसी आंदोलन जोर धरतंय, म्हणजे जसं जरांगेंचं आंदोलन झालं त्याला काउंटर म्हणूया का आणखीन काही अनरेस्ट आहे व विशेष करून मराठवाड्यामध्ये.
याचा सोल्युशन एकच आहे, केंद्र सरकारने याच्यात पुढाकार घ्यायला पाहिजे. काही ठिकाणी कायद्यात बदल करावा लागेल, काही ठिकाणी केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं धोरण याच्यात बदल करावा लागेल. या दोन्ही लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संबंधी मार्ग काढायला सरकारने, विशेषतः केंद्र सरकारने पुढाकार घ्यायची गरज आहे. एका मर्यादेच्या बाहेर आंदोलन न जाईल याची काळजी घ्यावी, पण त्याचा एक सामाजिक तणाव हा निर्माण न होईल याची काळजी घेणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे.
हो, तेच.
आम्ही इथं राजकारण आणू इच्छित नाही, पण इथं केंद्राला बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Baramati.